मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यातील देवरुख या बाजारपेठेजवळ सुंदर अशी एक छोटी कोकणी वाडी, छोटा फार्महाऊस या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण फार्महाऊसची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट या ठिकाणी तुम्हाला रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, कोकणात तुम्ही छोटीशी कोकणी वाडी, छोटासा फार्महाऊस शोधत असाल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. आजच्या आपल्या फार्महाऊसचे क्षेत्रफळ हे 28 गुंठ्याचं असून यामध्ये तुम्हाला मोठमोठाली हापूसचे 28 कलमे या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच छोटंसं एक कोकणी घर या ठिकाणी मिळणार आहे. तसेच 5-6 काजूची कलमे, एक फणस आणि पाण्यासाठी बोरवेल या ठिकाणी उपलब्ध आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये आता आपला हा प्लॉट आहे. बाजूला पाहिला तर चारही बाजूला वाडी वस्ती आहे, आजूबाजूला दुकानं आहेत, त्यामुळे किराणा माल असेल किंवा तुम्हाला इतर लागणाऱ्या गोष्टी या ठिकाणी मिळतील. तसेच देवरुख ही बाजारपेठ फक्त 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, पाहिलात तर मोठमोठाले हापूस कलमे आहेत. साधारणतः वय त्यांचं हे 15 ते 20 वर्ष आहे. तसेच मित्रांनो, लागती ही फळबाग आहे. तुम्हाला त्यामध्ये एक चिकूचं झाड, 5-6 काजू, फणस, कापा फणस या ठिकाणी मिळणार आहे. आणि समोर पाहिलात तर हे एक छोटं कोकणी घर या ठिकाणी मिळणार आहे. छोटी कोकणी वाडी किंवा छोटा फार्म हाऊस तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. रोडला मोठाच्या मोठा फ्रंटेज आहे, म्हणजेच तुम्ही फ्रेंड सर्कलमध्ये जर प्लॉट घेत असाल, 2-3 मित्र एकत्र येऊन तुम्ही प्लॉट घेत असाल तर चांगला फ्रंटेज मिळेल. 3 घरं मोठी बसतील आणि व्यवस्थित हा प्लॉट तुम्हाला वापरता येईल. एवढा मोठा फ्रंटेज आजच्या आपल्या प्लॉटला आहे. तसेच पूर्ण प्लॉट आहे, कंपाऊंड आहे, गावठी कंपाऊंड आपल्या प्लॉटला आहे. तसेच मुख्य रोडला या ठिकाणी गेट व्यवस्थित बसवलेला आहे आणि या ठिकाणी पूर्ण सपाट आणि मातीचा प्लॉट तुम्हाला मिळतोय भर वाडी वस्तीमध्ये. तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. असा प्लॉट आहे. आजचा आपला प्लॉट हा 28 गुंठ्याचा असून टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1चा सातबारा आहे. तसेच मित्रांनो, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही shetjamin आहे. कुठल्याही प्रकारचं कोणतंही लिटिगेशन या प्लॉटमध्ये नाही. सहजरित्या तुमच्या नावावर होईल अशी ही shetjamin तुम्हाला या ठिकाणी मिळते. देवरुख शहरामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहिला तर शैक्षणिक सुविधा असतील, वैद्यकीय सुविधा असतील, इतर तुमच्या सर्व गोष्टी पूर्ण होतील अशी ही संगमेश्वर तालुक्याची बाजारपेठ आणि तालुक्याचं ठिकाण हे देवरुख आहे. त्या बाजारपेठेपासून तुम्हाला हा प्लॉट फक्त 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावरती, म्हणजेच तुम्ही 5 ते 10 मिनिटात तुमच्या कारने प्लॉटवर पोहोचू शकता असा प्लॉट आहे. आजूबाजूला पाहिलात तर पूर्ण डेव्हलप केलेले तुम्ही या ठिकाणी फार्म हाऊस घरं पाहायला तुम्हाला मिळतील. अशा लोकवस्तीमध्ये हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतोय. सुंदर अशी लोकवस्ती आहे. तुम्ही या ठिकाणी 12ही महिने राहू शकता आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. असा हा समाज आणि अशी ही लोकवस्ती तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट पाहायचा असेल, याला व्हिजिट करायचं असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्हिजिट बुकिंग करू शकता. मित्रांनो, प्लॉट दाखवण्याचे कोणत्याही प्रकारचे कुठलेही चार्जेस या ठिकाणी घेतले जात नाहीत. तुम्हाला कोणताही प्लॉट पाहायचा असेल तर विनामूल्य या ठिकाणी तुम्हाला हा प्लॉट दाखवला जाईल. फक्त तुमची स्वतःची कार असणं किंवा तुम्ही येत असाल कारने तर तुमचा फिरण्याचा खर्च हा तुम्हाला करावा लागेल. तर मित्रांनो, नक्कीच या प्लॉटला भेट द्या. सुंदर असा प्लॉट आहे. आजच्या आपल्या या प्लॉटची किंमत मालकाने या ठिकाणी 48 लाख रुपये सांगितले आहे. कारण देवरूख शहराजवळ प्लॉट असल्यामुळे या ठिकाणी गुंठ्याचे भाव आहेत आणि त्या हिशोबानेच मालकाने हा रेट या ठिकाणी सांगितला आहे. नक्कीच स्लाइसले थोडंफार कमी जास्त करून हा मालक व्यवहार पूर्ण करून देणार आहेत. नक्कीच प्लॉटला भेट द्या. प्लॉटमध्ये तुम्हाला पूर्ण लागवड झालेला प्लॉट मिळतोय, सपाट प्लॉट मिळतोय, बोरवेल आहे, मोठा मोठा फ्रंटेज असणारा प्लॉट आहे आणि मित्रांनो छोटंसं एक डौलदार konkani Ghar तुम्हाला या ठिकाणी मिळतंय. अवश्य या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. तसेच मित्रांनो, konkani Ghar चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर, konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.